नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर भयंकर कफ झालेले असतील तर हे कफ सहजतेने बाहेर पडावे व आपल्या शरीराला कुठलाही त्रास न होता सर्दी पडशाच्या त्रासापासून देखील घरच्या घरी सहजतेने एका दिवसात सुटका व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी अगदी घरगुती रामबाण असा उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे एका दिवसात फायदा जाणवणारच आहे आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय. तर आता यासाठी आपल्याला लागणार आहे सुंठ. सुंठ म्हणजेच कोरडे केलेले आले. हे आपल्याला मसाल्याच्या डब्यात किंवा किराण्याच्या दुकानात देखील सहजतेने मिळते. तर याप्रमाणे सुंठेची पावडर तयार करून घ्या. सुंठ पावडर व साधारण 1 चमचा भरून यामध्ये हळद पावडर टाकायची आहे. हळद पावडर आणि जितकी सुंठ पावडर घेतली आहे ना तितकेच आपल्याला यामध्ये गूळ टाकायचे आहे, किंवा तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त देखील टाकू शकता. आणि हे संपूर्ण मिश्रण मिक्सरमधून बारीक वाटून घ्या, म्हणजे यामुळे हे अगदी एकजीव होते. हे बघा, या मिश्रणाची बारीक वाटून अगदी एकजीव होते आणि याच्या आपल्याला आता छोट्या छोट्या अशा गोळ्या तयार करायच्या आहेत. आणि हो, या गोळ्या ज्या आहेत ना, जर आपले पायाचे गोळे चढत असतील ना तर त्यावर देखील या गोळ्या खूप महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर ठरतात. म्हणजे अचानकपणे रात्रीमध्ये बघा आपले पायाला पेटके चढतात, वात येतो, तर हे जे विकार असतात ना यावर देखील ही गोळी खूप फायदेशीर ठरते. परंतु त्यासाठी ही गोळी दररोज सकाळी उपाशी पोटी पूर्णपणे ज्याप्रमाणे आपण चॉकलेट खातो ना त्याप्रमाणे चघळून चघळून खायची आहे. आणि हे खाल्ल्यानंतर किमान अर्धा ते 1 तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. आणि अशा आपल्याला 7 गोळ्या तयार करून 7 दिवस कंटिन्यू खायचे आहेत. म्हणजे यामुळे पायाचे पेटके चढणे, वात येणे, वातविकार होणे हा त्रास निघून जातो. आणि ज्या कफच्या समस्या आहेत ना, या कफच्या समस्यांकरता आपल्याला ही गोळी नाश्त्यानंतर एक वेळेस प्रथम नाश्ता पूर्णपणे छान करून घ्या, यानंतर पाणी पिऊन घ्या व पाणी पिल्यानंतर ही गोळी चघळून चघळून पूर्णपणे खायची आहे. आणि खाल्ल्यानंतर मग आपल्याला अर्धा ते 1 तास कुठलाही पदार्थ खायचा नाही. तसेच रात्रीच्या जेवणानंतर देखील असेच आपल्याला पुन्हा करायचे आहे. म्हणजेच दिवसभरातून 2 गोळ्या आपण जर खाल्ल्या ना तर यामुळे सर्दी खोकल्याचा त्रास, आपल्या छातीमध्ये जे कफ जमा झालेले आहेत हे देखील सहजतेने निघून जातात.
तर या गोळ्या जर तुम्हाला लहान मुलांना द्यायच्या असतील तर तुम्ही लहान मुलांना देखील करून देऊ शकता. लहान मुलांना द्यायच्या असतील ना, मग थोड्याशा याप्रमाणे छोट्या छोट्या गोळ्या तयार करा, म्हणजे मुलं देखील आवडीने खातील व चघळून चघळून संपून देतील. आणि आता आहे बघा, हा नियम आहे की याप्रमाणे आपल्याला मोठ्यांना द्यायचे आहेत, परंतु लहान मुले हे खाणार नाहीत असे, तर तुम्ही कधीही त्यांना द्या तरी देखील चालेल, म्हणजे त्यांना समजणार देखील नाही आणि सहजतेने ते घरच्या घरी चांगले देखील होतील. तर याप्रमाणे गोळ्या तयार करून ठेवा आणि हव्या तेव्हा खायला द्या. या त्रासापासून सहजतेने आपली सुटका होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.